हाय सगळ्यांना, तर कशा आहात सगळे? Good morning.
Good morning, कशा आहात सगळे? नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार. मम्मीच्या चालल्यात भाकरी इकडे.
करते भाकरी, भाकरीच करते आज.
हम्म.
आज चपात्या नाही केल्या, आज जरा नियोजन आहे.
हम्म. हो.
हं?
हो, जायचं आहे ना आपल्याला.
करते पण स्वयंपाक. आपण कधी जायचं दुपारला पार.
काय आहे ते सांग ना.
हा, हाय मामांची यात्रा आहे, तिकडे जायचंय.
हो. हं.
हं?
रविवार असल्यामुळे आम्हाला पण येते. हो ना.
सुट्टी तुम्हाला पण.
हां.
जायचं मग सगळ्यांनी.
हं.
हं?
ओके, चालेल. भाजी काय करणार आहे आज मग?
काय करू भाजी तू सांग.
तुझ्या मनाने.
माझं म्हणणं आहे वांग्याचं भरीत.
हां, वांग्याचं भरीत पण चांगलं लागतं. हं.
हं.
करूयात वांग्याचं भरीतच भाजून वगैरे.
तुला शिकवू का? करते का?
हां, करते की.
<laughs> जाऊ दे, आजच्या दिवस तुला सुट्टी.
हां, येतं मला, येतं येतं मला.
येतोय.
हां, येतं. त्यात काही एवढं नसतं.
हुशार आहे तशीच अनुष्का आमची. लक्षात बसतं तिचं एकदा बघितलं की, पप्पासारखं काकासारखं आहे ना.
हं, हं, हं.
हे दोघं भाऊ भाऊ कशी कुठली बी गोष्ट बघितली की ते बनवायची म्हणले की बनवणारच.
<laughs>
पप्पांनी हे घर कुठं बघितलं होतं? केरळमध्ये.
केरला.
पण हाय असं टेक्चर केरळवरून आल्यानंतर त्यांनी बनवलं होतं.
हं.
बनवलेलं का नाही?
हो.
म्हणजे बघितलं की एखाद्याच्या लगेच ती गोष्ट लक्षात बसते.
अशी खूप घरं बघितलेली ना आपण केरलामध्ये.
केरळमध्ये हो. पुढचं ते एलिव्हेशन वगैरे हे पण त्यांनी तिकडेच बघितलं होतं.
त्याच्यामुळं.
त्यांच्या ते डोक्यात आहे, ते सारखं ते बघतात हे असं करायचंय ते तसं करायचं.
हं. ते म्हणतात माझ्या डोळ्यासमोर दिसतं मला, कसं होणार आहे ते.
मला डोळ्यासमोर दिसतंय मला कसं करायचंय ते.
हो. हं.
करतील हळूहळू सगळं.
हं.
हम्म? हाय त्यांचं स्वप्न आहे तर स्वप्न आहे त्यांचं. आणि त्यांना भरपूर कामं येतात.
हं.
अशी कौलाचे टेक्चर गेल्या वेळी व्हिडिओ काढला होता बघा, तशी टेक्चर त्यांच्या आत्ता पण भरपूर, म्हणजे सारखी 2-3 2-3 चालू राहतात इथं.
होय.
आता सध्या एक आजचं कुठं चालू आहे इकडंच,
वाई वाई.
नाही रात्री ते कौल आणायसाठी गेले होते वाईला, यायला उशीर झाला त्यांना.
कालवाय. हां. हं. काळूबाईला पण गेलते ना?
आणि सकाळी उठले की गेले आणि देवाला पण जाऊन आले काळूबाईला. जवळ आहे ना, मग ते कौलं तिकडंच भेटतात ना. मग एकदा का होईना ती जाऊन बघून त्यांना ती महिन्या 2 महिन्यात जावं लागतं आणि ऑर्डर ही द्यायची, बाबा नवीन काय क्वालिटी आली का काय ती बघून यायचं.
हं. हं. हं.
तर गेलं होतं त्याच्यासाठी.
आणि मस्त वाटतं असंच कौलारू पण. छान वाटतं.
चांगली मस्त काम चालल्यात इथं.
थंड वाटतं एकदम.
आता आता नवीन एक चालू करायचंय शिरसुफळला.
हं.
आता सध्या बारामतीच्या आसपास कुठतरी एक चालू आहे.
ते तांदळवाडी का कुठे आहे ते ना घराच्या शेजारी.
हा ते चालू आहे.
चालते.
चालतंय तर चालल्यात इथं भाकरी.
हं.
आज लय लवकर गेले ते, कारण मटेरियल वगैरे आणून टाकले काम.
हं. परत दुपारी माघारी यायचं आहे.
परत दिवसभर ऊन पण जास्त लागतं ना सकाळ सकाळ.
हां.
आव केस वाळू देत की केस धुतल्यात तुझी.
केस धुतल्यात गो बाळा. हम्म.
बर बर, चालते. आता काय बापू आत्या घरी नाही तर आत्या बापू गेले तर आशिनला.
काय नाही. हम्म. ते पण गेले तिकडंच.
हा, असू द्या. आता अनुष्का म्हणली मी झाडून काढते, पुसून घेते, तू स्वयंपाक कर, कपडे धु, भांडी घास, आवरू लागते म्हणली त्याला काम
हां, घेते ना. हम्म. लागती म्हणजे लवकरच उन्हाचं काम झालं की.
नाही अगं. आणि तुम्हाला वाटेल एवढ्याशा लहान पोरीला काम सांगते, पण थोडी थोडी कामाची पण सवय लागली पाहिजे.
हो, यायला पाहिजे आत्ताच.
म्हणजे आपण काय त्या तिच्या ह्याच्यावर नाही बसली मी, पण शिकलं पाहिजे थोडं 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 काम आलं पाहिजे. आता सवय लागते ना अंगाला पण, काय म्हणतात ना, वळण पडून जातं, असं असतं.
हो. हम्म. नाही, मला आता सवयच लागली झाडून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं.
पुसून घ्यायचं करते हळूहळू.
हम्म.
अशी भांडी ही दिसली, चहा वगैरे केलेली भांडी घासून आणणं ही करते.
हम्म. मला भांडी घासायला सोपं पडतं.
भांडी घासायला सोपं वाटतं.
हां.
असू दे, पण मला नाही वाटत तुला भांडी घासून द्यावा म्हणून.
मला आवडतं भांडी घासायला खूप. काय नाही तर बाय सगळ्यांना.
Bye bye bye.